समाजात महिलांच्या असुरक्षिततेविषयी आणि महिला संरक्षणाविषयी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राजश्रीताई गायकवाड, शेफालीताई शर्मा, हसीना शेख, रोहिणीताई वाघ, श शफाक मोमीन आणि ग्रामीण महिला पदाधिकाऱ्यांनी प्रशासनासमोर उपस्थित प्रश्नचिन्ह केलं. सध्या सर्वत्र महिलांवर होणारे निर्दयी अत्याचार व यातून होणाऱ्या महिला हत्या याविषयी महिलांना नियोजनशील पद्धतीनं प्रशासनानं संरक्षण द्यावं. या निमित्तानं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भग भागवत समितीच्या पदाधिकाऱ्यांसह नाशिक जिल्हाधिकारी यांच्याकडे या संबंधीची तक्रार मांडण्यासाठी व यावर लवकरच प्रशासनाने नियोजन करून महिलांना सुरक्षित करावे अशी मागणी घेऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. यावेळी शहर संघटक रमेश चेवले, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, जिल्हा प्रतिनिधी संजय बलकवडे, देवळाली कॅम्प प्रतिनिधी पंडित चंद्रमोरे, श्याम डावरे, नाशिक शहर सदस्य संतोष साबळे, जीवन ठुबे, शेफाली शर्मा, हसीना शेख, शफाक मोमीन मोमीन मोबिन सय्यद, रोहिणी वाघ, राजश्री गायकवाड, राजू शिरसाट, विक्रांत भालेराव उपस्थित होते. यासंबंधी बोलताना राष्ट्र सरचिटणीस अमोल बाबत यांनी अतिशय सविस्तरपणे सांगितले की महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना तेथील संस्था, दवाखाना प्रशासन किंवा काही खाजगी सेंटर यांनी संध्याकाळी सातच्या आत महिलांची सुट्टी करावी किंवा ज्या नाईट शिफ्टमध्ये असणाऱ्या महिला आहेत त्यांना सात वाजेपासून पुढे सकाळपर्यंत ड्युटी असावी, जेणेकरून त्या आपल्या घरी किंवा त्यांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित राहतील. तसेच या बाबतीत संरक्षणसुद्धा नियोजनशील पद्धतीनं तत्पर हवे. याचबरोबर उपस्थितांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर आणखीन दोन समस्या म्हणजेच जात पडताळणी आणि दुसरा खराब रस्ते असे मुद्दे योग्य पद्धतीने मांडले. यावर सर्व पदाधिकाऱ्यांना लवकरात लवकर कारवाई करून नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी रामचंद्र ताठे, नाशिक.
अत्याचार सरकार रोकने की कोशिश कीजिए और साधारण महिला को घर से बाहर निकलना मुश्किल हो, हो जाता है. इस सरकार महिलाओं पे जल्द से जल्द अ, मतलब एक्शन लो और उस उसके लिए कुछ करो. विनती मैं सरकार से करती हूँ.
मातरम. आज आम्ही नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे आपल्या ज्या सामाजिक प्रश्न आहेत हे घेऊन आज आम्ही आलेलो आहे. आणि ज्या वेळेस महिलांचे प्रश्न आम्ही इथं मांडतो तर अचानक आजूबाजूच्या आपल्या अवतीभोवती ज्या होणाऱ्या महिलांवरचे जे अत्याचार आहेत हे सर्व अत्याचार पाहून अक्षरशः आम्ही स्तब्ध झालो. कारण की मागच्या चार ते पाच महिन्यापासून आत्ता एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये याचं प्रमाण तर अतिशय भयानक वाढलेलं आहे. महिलांनी बाहेर फिरणं, त्याच्यानंतर सोळा सतरा वर्षांच्या मुलींवर अत्याचार होत आहेत. तसं जर पाहिलं तर आपल्या ज्या हॉस्पिटल, वेगवेगळ्या संस्थांमध्ये, वेगवेगळ्या सेंटरमध्ये जाणाऱ्या मुली, महिला यांच्यासाठी सुद्धा सुरक्षेचा एक मोठा धोका आता सध्या सध्याच्या अवस्थेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि जर या बाबतीत दुसरं जर बोलायचं आणि तसं आपल्या सर्वसामान्य माणसाला जर या विचारलं तर महिला अत्याचार नेमकं मे महिन्यापासून किंवा एप्रिल महिन्यापासून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत, सप्टेंबर महिन्यापर्यंत का होत आहे, हा लोकांचा आता सध्याचा प्रश्न आहे. आणि जर या महिला अत्याचाराच्या मुद्द्यामध्ये कदाचित, तसं याविषयी आम्हाला तर काय माहिती नाही, पण कदाचित हे होणारे अत्याचार जर एखाद्या काही प्रस्थाकडून आपलं सामाजिक प्रस्थ, राजकीय प्रस्थ जोपासण्यासाठी किंवा आपला पक्ष मोठा करण्यासाठी जर कोणी करत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा घाणेरडी गोष्ट आपल्या समाजामध्ये होऊ शकत नाही. आता आज ज्यावेळेस आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो तर जिल्हाधिकाऱ्यांना याविषयी आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये जिथं जिथं हॉस्पिटल असू द्या, वेगवेगळ्या संस्था असू द्या, इथं काम करणाऱ्या महिलांना तात्काळ त्यांनी आदेश द्यावेत का ह्या महिला एकतर सातच्या आत घरात गेल्या पाहिजे किंवा सातच्या अगोदर त्या जिथं काम करतात, दवाखाने असू द्या, संस्था असू द्या, तिथपर्यंत ते गेलं पाहिजे, जेणेकरून त्या महिला दवाखान्यामध्ये किंवा आपल्या घरी त्या सुरक्षित राहतील आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांची काळजी होणार नाही. दुसरा प्रश्न उरला जात पडताळणीचा. आता जात पडताळणीचा हा जो मुद्दा आहे, विद्यार्थ्यांना म्हणजे प्रत्येक कास्टच्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक त्याच्यामध्ये प्रत्येक जात आलेली आहे, प्रत्येक कास्ट त्याच्यामध्ये आलेली आहे, तर प्रत्येक कास्टच्या याच्यामध्ये जे कास्ट व्हॅलिडी व्हॅलिडिटी आहे याच्यासाठी मुलांना थांबावं लागत आहे. आणि काय होतंय काय पंधरा दिवस वीस दिवस सांगितले जातात, त्यांना दोन दोन तीन तीन महिने थांबवलं जातं. अतिरिक्त पैशाची मागणी तिथं होते, या सुद्धा तक्रारी आम्ही इथे केल्या आहे. आणि सर्वसामान्य जर आपण याच्यामध्ये जर आपण एक नोट केलं, कुटुंबातील एका प्रमुख कुटुंब प्रमुखाचं जर आपल्या त्यांच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, तर कदाचित सरकारने यावर विचार करावा की मुलांकरता त्यालाच पुढे फॉरवर्ड करावं किंवा त्यालाच रेफर करावं. आणि कास्ट व्हॅलिडिटीची ही जी अडचण आहे सध्याच्या याच्यात त्यांनी सोडून घ्यावी अशी मी विनंती करतो. जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या समस्या ऐकलेल्या आहेत आणि लवकरात लवकर यावरती कारवाई चालू करतील अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
नमस्कार, मैं शेफाली शर्मा एंटी करप्शन से। आज हमारी सारी टीम यहाँ पे आई हुई है निवेदन देने के लिए। जो महिलाओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं, जो महिलाओं के ऊपर जो हिंसा हो रही है, प्रशासन को और जिला अधिकारी को अधिकारियों को उनके लिए कुछ ना कुछ करना चाहिए। रात को महिलाएं घर से बाहर निकल नहीं सकती, नौकरी में जाती हैं तो नौकरी लेट उनकी छुट्टी है, ऑफिस में या हॉस्पिटल में जॉब करती है तो उनके लिए कोई सेफ्टी नहीं है, उनके लिए कोई बस सेवाएं नहीं है, उनके लिए कुछ भी नहीं है। तो हम यही निवेदन करेंगे जिला अधिकारी और प्रशासन से कि उनकी सेफ्टी के लिए कुछ किया जाए। बहुत बहुत अत्याचार होने लगे हैं और आजकल बच्चों की भी सेफ्टी नहीं है। बच्चे स्कूल में जाते हैं, स्कूल से घर आते हैं, लड़कियां, हमें ये नहीं पता कि बेटियां जो है स्कूल गई हैं वो सुरक्षित घर पे आएंगे कि नहीं आएंगी।
सेफ नहीं है.
कुछ भी सुरक्षा नहीं है, कुछ भी नहीं है। हम हाथ जोड़ के जिला अधिकारी और प्रशासन से निवेदन करते हैं कि कुछ सेफ्टी के लिए कुछ करें। ये जो अत्याचार हो रहे हैं उनको बंद जितनी जल्दी हो सके उनके लिए।